देर कर दी मेहरबा आते आते असं म्हणण्याची वेळ विद्यार्थ्यांवरती येऊ नये, हीच माननीय आयोगाला विनंती करण्यासाठी आत्ताचा हा व्हिडिओ मी करतोय. खरं तर विद्यार्थी मित्रांकडून आत्ता ट्विटर वार सुरू आहे, बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपल्या आयोगाला विनंती करणं सुरू आहे की आता आयोगानं वेळेमध्ये काही गोष्टींची स्पष्टता ही विद्यार्थ्यांना देणं अपेक्षित आहे. आणि त्यामध्ये काय आहे तर सुधारित वेळापत्रक 2024 साठीचं, कारण 2024 साठीचं जे वेळापत्रक आयोगानं जाहीर डिक्लेअर केलेलं होतं त्याच्यामध्ये आता निवडणुकांच्या आणि इतर काही कारणांमुळे बदल झालेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 28 एप्रिलला गॅजेटेड प्रिलिम्स होणं अपेक्षित होतं, परंतु यथावकाश म्हणून आयोगानं ती परीक्षा पुढे ढकललेली आहे, त्याची तारीख अजून डिक्लेअर केलेली नाहीये. दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे कंबाईन परीक्षेबाबतचा. कंबाईन परीक्षा ही 16 जूनला नियोजित आहे, परंतु आता आचारसंहितेमुळे UPSC त्यांची परीक्षा ही 16 जूनला आयोजित केलेली असल्या कारणानं त्या दिवशी 16 जूनला कंबाईन होणं हे थोडंसं अवघड दिसतंय. त्यामुळं आयोगानं ती सुद्धा स्पष्टता विद्यार्थ्यांना देणं अपेक्षित आहे. त्यासोबत पुढचे काही मुद्दे आहेत आणि ते मुद्दे म्हणजे आता लिपिक आणि टंकलेखक या परीक्षेसाठी 80,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ही मुख्य परीक्षा दिलेली आहे आणि त्याचे कट ऑफ बाबत आम्ही सुद्धा वेळोवेळी अंदाज वर्तवलेले आहेत, परंतु आयोगानं एकदाच ते मेरिट जे आहे ते डिक्लेअर करावं, जेणेकरून आपण स्किल टेस्टला पात्र आहोत की अपात्र आहोत हे विद्यार्थ्यांना समजेल आणि स्किल टेस्टचा सराव त्यांना चालू ठेवायचा आहे की नाही हे त्यांना कळेल आणि स्किल टेस्टच्या ज्या तारखा आहेत त्या सुद्धा डिक्लेअर कराव्यात आणि स्किल टेस्ट अमुक अमुक दिवसामध्ये होणार आहे हे जर विद्यार्थ्यांना कळालं तर स्किल टेस्टसाठी जे प्रॅक्टिस करणं टायपिंगचे आहे अपेक्षित आहे ते त्यांना करणं, जास्त वेगानं करणं, त्याच्या बाबतीतले त्यांचे सगळे जे गोंधळ सुरू आहे तो गोंधळ निवारण्यामध्ये एक मोठी मदत होईल. त्यासोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथं मला अधोरेखित करायची आहे. PSI 2021 चे इंटरव्ह्यू हे आयोगानं अगदी विक्रमी वेळेमध्ये घेतले, अतिशय चांगल्या पद्धतीने कंडक्ट करण्यात आले, परंतु काही कारणास्तव त्यांची जनरल मेरिट लिस्ट जी आहे ती थांबलेली आहे. ती जनरल मेरिट लिस्ट सुद्धा आयोगानं डिक्लेअर करावी, जेणेकरून या PSI 2021च्या विद्यार्थ्यांची जी तगमग होते निकाला वाचूनची ती तगमग थांबेल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एक जे शांतता येणं गरजेचं आहे ती शांतता येईल. तर या आयोगाला करता येण्यासारख्या गोष्टी आहेत, यामध्ये कुठचीही अडचण यामध्ये खरं तर नाहीये. काही प्रशासकीय अडचणी असल्या तर त्या असल्या तरी त्याचा निवारण करून लगेच यांच्यावरती निर्णय आयोग घेऊ शकतं. ही अनास्था आयोगानं टाळली पाहिजे आणि पटकन या गोष्टींच्या बाबत स्पष्टता ही विद्यार्थ्यांसमोर करणं अपेक्षित आहे. कारण विद्यार्थ्यांचा जो आता आपण पेशन्स जे म्हणतायत त्या पेशन्सची ही परीक्षा सुरू आहे, हे पेशन्स आता सुटत चाललेले आहेत आणि सोशल मीडियामध्ये आपले MPSC मीमवाले बघा फार मार्मिक मीम करतात. बघा काय मीम आहे त्यांचं आत्ताचं लेटेस्टचं, याला काय अर्थ आहे आयोगराव, तारीख नाही काय नाही, नुसतं यथावकाशवरती गुंडाळलंय, अशी भावना ही त्यांचीच नाहीये, ही समस्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या MPSC करणाऱ्या विद्यार्थी वर्गाची आहे. कारण जर आपण आत्ताचे काही बातम्या बघितल्या वर्तमानपत्रांमधल्या तर या बातम्यांमध्ये सुद्धा असं दिसून येते आपल्याला. तर बघा, MPSCच्या धोरणावरती विद्यार्थ्यांचा संताप अशी बातमी आलेली आहे आणि परीक्षांच्या तारखा जाहीर करण्याच्या मागणीसाठी 5000हून अधिक विद्यार्थ्यांचे एक्स वरती वॉर. ओके, हे ट्विटर वॉर. आणि यथावकाश या शब्दाचा नेमका अर्थ तरी काय आहे हे आयोगाने स्पष्ट करावं. आणि विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत, जे मी आत्ता थंबनेलमध्ये मांडलेले आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर हे आयोगानं लवकरात लवकर डिक्लेअर करावं. यामध्ये विद्यार्थी काय म्हणत आहेत, MPSC परीक्षांच्या तारखा लवकरात लवकर प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर कराव्यात. तसेच गट क मुख्य परीक्षा जी क्लर्क आणि जी निकाल आहे तो लवकरात लावून स्किल टेस्टची तारीख जाहीर करावी. सरकारने राज्यसेवा जाहिरातीमध्ये सुधारित जास्तीत जास्त जागांचे मागणीपत्र संयुक्त गट ब आणि गट क जाहिरातीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त जागा तातडीने MPSC कडे द्याव्यात. सरकारकडे सुद्धा काही मागण्या या विद्यार्थ्यांच्या आहेत. जून महिन्यात या परीक्षा घेण्यात याव्या. पुन्हा पावसाळ्यात परीक्षा होणे अवघड होऊन बसतं, त्यामुळे परीक्षा जूनमध्ये घेतल्या जाव्यात. MPSCने पोलीस उपनिरीक्षक या 2021 ची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर करावी अशा मागण्या या वर्तमानपत्राच्या माध्यमातून विद्यार्थी करत आहेत. विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं तरच त्यांच्या मागण्या मान्य करायचा असा प्रघात जो आयोगाकडून पडला जाऊ शकतो किंवा पडला जाण्याची शक्यता आहे, त्याला वेळीच प्रतिबंध करता येऊ शकतो आणि यामध्ये विद्यार्थ्यांचं हित आहे हे सुद्धा आयोगानं लक्षात घ्यावं. आणि या सगळ्या मुद्द्यांवरती जे रास्त मुद्दे आहेत विद्यार्थ्यांचे त्यावरती लागलीच निर्णय जे आहे ते होणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया इथं आलेल्या आहेत. त्यासोबत महेश बडे, समन्वयक स्टुडंट राईट्स असोसिएशन यांची सुद्धा बघा, उमेदवारांनी आलेले नैराश्य आणि त्यातून व्यक्त होणाऱ्या तीव्र भावना यांचा विचार राज्य लोकसेवा आयोगाने नक्कीच केला पाहिजे असे मत अनेक जाणकार व्यक्त करत आहेत. उमेदवारांचे आयुष्य, वाढते वय आणि आर्थिक नियोजन, मुलांना शिक्षणासाठी मिळणाऱ्या अपुऱ्या संधी या बाबी आयोगाने विचारात घेऊन तत्काळ नवीन तारखा जाहीर कराव्यात. जर केंद्रीय लोकसेवा आयोगाने नवीन तारखा देऊ शकतो तर राज्य लोकसेवा आयोग का नाही, अशी स्पष्ट भूमिका इथं या महेश बडे यांनी मांडलेली आहे. तर खरं तर उमेदवारांची ही उमेदीची वर्ष असतात, वर्ष जे आहेत ही फार महत्त्वाचे आहेत. अभ्यासाव्यतिरिक्त असा हा वेगळा ताण त्यांच्यावरती येत असेल तर त्याचा परिणाम थेट त्यांच्या अभ्यासावरती सुद्धा होतोय. ही फार गंभीर बाब आहे आणि आयोगानं तत्काळ यावरती लगेच निर्णय देणं अपेक्षित आहे. आपला हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, याच्या माध्यमातून सुद्धा आयोगापर्यंत हा आपला जे आर्त मागणी आहे ती आर्त मागणी पोहोचेल आणि त्यातून विद्यार्थी हित जे आहे ते साधलं जाईल या अपेक्षेसह या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत तुम्ही नक्की शेअर कराल ही अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता परीक्षा पुढे गेलेल्या आहेत, आपल्या हातामध्ये वेळ आहे. त्यासोबत जे काही नवीन विद्यार्थी आता फायनल इयरच्या परीक्षा देत आहेत, त्यासोबत नवीन विद्यार्थी जे MPSC करू इच्छित आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आता थोडंसं आमच्याबाबत मी सांगतो. तर इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण प्रतिज्ञा बॅच सुरू केलेली आहे. जे विद्यार्थी आगामी गट क गट ब ची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट बॅच आहे ही. ऑनलाईनमध्ये केवळ 4999 रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल आहे, ज्यामध्ये सागर सोनवणे सर, सागर करे सर, मी Madhav Jagtap, Bhojane sir, Swapnil Hivrale sir, Avinash Pattewar, Ippar sir, Pradeep More sir, Revan Nale sir असे महाराष्ट्रातील one of the best faculties ज्यांचे व्हिडिओज या आपल्या युट्यूब चॅनलवरती आहेत. हे आपल्याला या बॅचमध्ये, प्रतिज्ञा बॅचमध्ये आपल्याला मार्गदर्शन करतील. या बॅचसाठी 9226018181, 8530121002 या नंबरला संपर्क करा. पुण्यामध्ये आमचा पत्ता आहे infinity academy, Mankarwada, Patrya Maruti चौक, नारायणपेठ, पुणे. येथे येऊन तुम्ही प्रत्यक्ष भेटू शकता. फ्री मेंटॉरशिप सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासाव्यतिरिक्त काही इतर ताणतणाव जाणवत आहेत, अभ्यासातले काही मुद्दे क्लिष्ट वाटतायत किंवा त्याच्यावरती काही प्रश्न आहेत, तर मोफत समुपदेशन किंवा मेंटॉरशिप आपण करतो. तर तुमचं सगळ्यांचं इथं स्वागत असणार आहे. त्यासोबत आता राज्यसेवा परीक्षा पुढे गेलेली आहे, तर त्या गॅझेटेड प्रिलिमसाठी आम्ही एक लॉजिक की नावाचं PYQ अनालिसिसचं पुस्तक आणलेलं आहे, ज्यामध्ये सगळे अभ्यास विषय हे अतिशय व्यवस्थितपणे इथे अनालिसिस केलेलं आहे. या पुस्तकामध्ये सायन्सचे जे विषय आहेत हे आपण इंग्लिशमध्ये अनालिसिस करून दिलेले आहेत. हे लॉजिक की सुद्धा सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे अवेलेबल आहे. ड्रीम पाथ या पुस्तकाच्या दुकानामध्ये अवेलेबल आहे, सवलतीच्या दरामध्ये अवेलेबल आहे. तिथं आमचे जे चंदू शेठ आहेत त्यांना तुम्ही संपर्क करा, हे पुस्तक तुम्हाला ते नक्की देतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या कठीण काळामध्ये सुद्धा आपला फोकस ढळू देऊ नका, आपला फोकस हा अभ्यासावरती ठेवा आणि विजय जो आहे तो आपला नक्की होईल. I will study and I will win. Thank you. Wish you all the best.